नमस्कार मित्रांनो, जे आप्पानं पुन्हा एकदा कारनामा करून दाखवलाय. आप्पा ड्रायव्हर काय सांगशील?
पळाली गाडी चांगली, चांगली पळाली गाडी.
हा लय दम भरलाय. कसं सिच्युएशन होती गाडी मारताना आता?
गाडी आता तर त्याचा सामना होता
पण अं, खरं खालनं सुटल्यावर काय अंदर म्हणजे काय गोष्टी वाटलं की तुमच्या डो
काय गा मागं पळत होती खालनं गाडी, चांगलं झालं एकदम टाका टाका.
हा म्हणजे खूप स्पीड लागलं, मधनं स्पीड लागलं. मित्रांनो बघू शकता खरोखरच आज फौजी काय सांगशील आजचं?
आज एक नंबर झाला, खूप आनंद आहे.
रेकॉर्ड ब्रेक झालं, पुन्हा एकदा सातव्या वेळी एक नंबर केलाय. काय सांगशील, पुन्हा एकदा सातव्या वेळी एक नंबर केला सलग?
हो रेकॉर्ड झालं गाडी, रेकॉर्ड झालं गाडी.
हा रेकॉर्ड झालं. हा पण असा काय सिच्युएशन काय होती, जावा जावा गाडी गटाला पळायला जावा,
काय विषय
सेमीला सुट्टा आला.
गाडी पळाली होती.
मित्रांनो बघू शकता काय जेवढं सांगा तेवढं कमीच आहे. आणि इकडे चिक्यान पुन्हा एक नंबर केला. हे बघू शकता ह्या जोडीनं चिक्या सर्वांना दिलदार माझा राजा माणूस. आणि हे बघू शकता सगळे हॅट्रिक सातवा नंबर केला. काय वाटतं सांगा, आनंद कसा आहे? हा जावा दादा, काय सांगशील दादा, आज सातव्या वेळेला एक नंबर केलाय.
आज सात वेळा या गाड्या येवन जोडीनं एक नंबर केला. आम्हाला सप्त हिंद केसरी झाल्यासारखं वाटतंय.
सप्तहिंद केसरी आज आपल्या दिलदार माझा दिलदार राजा माणूस.
खूप मोठा आनंद आहे माझा. सात आकडा नंबर सातवा एक नंबर आहे जोडीचा या, खूप मोठा आनंद आहे.
मित्रांनो खरं यात्रेत आलोय मी आज, का तर मला ही जोडी, का तर ह्या जोडीसाठी मी राहू शकत नव्हतो. आणि सकाळी जणांची मला कॉल, तुम्ही दादा मी सकाळी उठून मैदानात आलोय. आज दादाची भेट का दादांनी मला खूप लय साथ दिल्या. दादा काय सांगशील, आज सात वेळा सात वेळा म्हणजे सप्त हिंद केसरी झाले का झाले आज?
हो ना, बरोबर आहे ना. आजचा विशेष म्हणजे बरं का, हे बकासूरचं खूप मोठं अभिनंदन, कारण आज इतिहासामध्ये बकासूरच्या सातव्या वेळेस एक नंबर होणं हे not a joke. आणि गाडी खूप छान चांगली पळते.
कधी विचार केला होता का बैल घेतला तेव्हा की मी देवाबर सात नंबर एक नंबर करीन?
असा विचार नव्हता केला, पण आज ते सिद्ध झालं.
बाज म्हणजे काय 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 सांग काय सांगशील दादा, आज सात वेळा पुन्हा एकदा चिकन आणि बकासूर कारनामा केलाय.
नाही काय मामाने आम्ही ठिकाणी मिळून
आणि पैरा आज हिंनी केलता, राहुल शेटने केलता गोऱ्यांनी. आज
कसं कसं ठरलं होतं आजचं नियोजन, म्हणजे आज निमसोडमध्ये पळायचंच आहे
नाही, आज पळायचं आमचं नियोजन ठरलंच होतं. तसं पाठीमागच्या मैदानाला गाडी पळणार होती, पण बैल आजारी असल्यामुळे पळायला नव्हता. राहुल शेटचा आमचा आधी ठरवलं ह्या मैदानाला पळायचं आपल्याला.
का?
मामाने अगोदर सांगितलं होतं, कारण की सोन्या पन्नास पन्नास केसरी नंतर जे मैदान भावना रेवडी आल्यात त्यावेळेस मी आपण त्यावेळेस पायरा केला मामाला विचारून, आणि आज पण तोच पायरा केला आणि एक नंबर केला. आणि पुढच्या येणाऱ्या काळात पण चिक आणि बकासूर तुम्हाला मोठ्या सगळ्या मैदानात पाहताना बघायला मिळेल.
आपल्याला मोठा धप्पा भेटणार आहे ना?
हा शंभर टक्के.
पोशे पुसेगाव मैदान सर्व इच्छा आहे, पुसेगाव सर्वांची इच्छा आहे की मोठा धप्पा भेटाय पाहिजे. काय सांगशील, चिक्यावर मोठा धप्पा का भेटाय भेटणार का?
बैलाचा बरं का, मोठ्या मैदानाला तर गाडी ही पळणार, त्यात काही वाद नाही. कारण आज गाडी एवढी छान पळाली सेमीला आणि फायनललाही गाडीनं मनं जिंकली. आपल्या लोकांची मनं जिंकायच्यात आणि बाकीच्या गाड्यांचंही अभिनंदन, गाड्या चांगल्या पळाल्या त्याबद्दल.
आणि जी उर्मिला ताईच्या वेळी पण अं, खरोखरच तिथं बी तीन बेर घोटकरांचा सर्जा तुफान गाडी बद्दल काय सांगशील राजाबद्दल?
आता ते तर रॉकेटच आहे बरं का. आणि शिस्तीचा आणि आपला देव म्हणलं तर बकासूर आहे. बकासूर बरोबर पळणं म्हणजे आमचं नशीब मोठं तुम्हाला सांगतो. ते तर काय रॉकेट आहे, रॉकेट बरोबर आम्ही पळणार.
मग जवा का तर जवा जवा देवाबर पाहिला तवा तवा एक नंबरचा मान करे भेटला. कुठल्या बी असून दे, किती बी टॉपचं मैदान असं तवा तवा एक नंबर केलाय.
हो ना, त्याबद्दल बरं का आपल्या देवाचं म्हणजे आता आमचा शब्द कमी पडतात देवासाठी, पण त्याचं आहे. आणि त्यानंतर बकासूरच्या ह्याच्यामध्ये ऐंशी टक्के सगळं सर्वस्व बकासूरचं आहे ह्याच्यामध्ये श्रेय सगळं.
काल बकासूरला पाच किलोमीटर अंतर चालवलं गेलं होतं आणि आज मैदान आणलं होतं. आज वेगळं स्पीड बघायला भेटलं दोन्ही बैलांमध्ये.
हो ना, कारण बैलाला थोडा गॅप होता आणि परवा दिवशी जी बावीस तारखेला जो कार्यक्रम मोठा झाला त्यात बैल थोडा म्हणजे दोन्ही बैल थकले होते. आमच्या इथे ते कार्यक्रम होता पोळ्याचा, त्यानंतर का आम्ही तसं तेवीसला पळायचो होतो, पण पळणार होतो आम्ही, पण तसं काय थोडंसं बैल आम्हाला आजारी वाटल्यामुळं आज बैल पळवायचा निर्णय घेतला.
कालच्या मैदानात पाहणार होतो आम्ही.
म्हणजे गुलाल महत्व आणि एक नंबरचा महत्व आणि जे सात नंबर केला म्हणजे सप्त हिंद केसरी रेकॉर्ड कोण तोडू शकत नाही. काय सांगता रेकॉर्डाबद्दल?
आता हे रेकॉर्ड बरं का ॲक्च्युली आमच्या इथे आमच्यासाठी लय मोठं आहे. बकासूर काही नेहमीच हा एक नंबरचा तो मानकरी राहतोच कधी, आमच्यासाठी खूप मोठा आहे. त्याबद्दल संतोष मामाचा धन्यवाद, मोहिलचं आणि राहुल शेठचं तिघांचंही साधारणपणे याबद्दल धन्यवाद.
राहुल शेठ खरोखर दिल्ला दिल्ला विकते का तर जवळ जवळ मैदानाचा तेव्हा राहुल भाई येत असतात मैदानात आणि सगळी जो पेहरा असेल त्यांच्यावर त्यांची बैलांची काळजी घेताना आपल्या देवाची काळजी घेतात आणि समजून सांगतात. काय झालं होतं बोलणं आजचं?
आजचं बोलणं म्हणजे राहुल शेठच्यात खूप मोठे प्रयत्न होते आणि त्यांच्या नेहमी वाटतं बरं का चिक्याची आणि बाक्याची गाडी शंभर टक्के पळावी. तुम्हाला सांगतो, बैल थोडा आपला आजारी होता आणि आजारानंतर बैलाचं कमबॅक खूप छान आहे. त्यात मोठं श्रेय राहुल शेठचं पण आहे खरंच, कारण मला माहीत होतं की बैल जरा वर येतो त्यावेळेस पळणं सोपं नसतं.
आपण इन्स्टा व्हिडिओ टाकले होते, जे पायाला लागलं होतं त्याच्यावर खूप आशीर्वाद भेटले आणि खूप मोठी व्हायरल झाली की तिथनं आपल्या देव असो गोड सर्जा असो आपल्या आपल्या युट्यूबच्या माध्यमातून इंस्टा माध्यमातून खूप आशीर्वाद. काय सांगितलं फॅन लोकला?
आज हा सगळा विजय हा सगळ्या फॅनचा आहे, तो आमचा नाही फॅनचा आहे का त्याच्या पाठीमागे खूप मोठा आशीर्वाद ही फॅन लोकांचे खूप मोठे आहेत. कारण ही गाडी पळावी अखंड महाराष्ट्राची तुम्हाला सांगतो ह्या जोडीसाठी खूप मोठे आशीर्वाद होते आणि पळावी असं प्रत्येकाला वाटतं आणि नेहमीच त्या जोडीविषयी खूप मोठा आदर आहे.
आता आपल्याला कधी बघायला भेटेल चिक्या कुठल्या मैदानात?
शंभर टक्के भेटणार राहुल शेठ सांगतील की आम्हाला मामा.
चालतंय, ओके मित्रांनो, खरोखरच पुन्हा आनंद बघू शकता. खरोखर आज दादा प्रत्येक मैदानात उशीर का होणार तरी मैदान दादा येतात आणि खरोखर सर्व मित्रमंडळी फॅन लोकला घेऊन बोलतात, समजून सांगतात. आणि खरोखर ही रणवीर राजे जोडी का तर मोहिल शेठला भाव दिला आणि भावानं रूप दुसरं दिलं. खरोखर ही खूप आनंदाची गोष्ट. आणि पुन्हा एकदा या जोडीनं एक नंबरचा मान घासाघाशी झाली, दुसरी गाडी पण चांगली पळाली, खरोखर लढत बघायला भेटले, त्यात आपला एक नंबरचा निकाल आला.
आराम होता ना बाक्याला, त्याच्यामुळे बैल जास्त दिवस आरामात चालत नाही. बैल.
जेवढा दाट काढला तेवढा बैल जास्त पोहतो बकासूर. आता इथनं पुढं चांगला तो, कारण ते बैल पोळ्यामुळे बैल आपण थांबवला होता.
चालतं चालतं दादा, दोघांचा धन्यवाद. पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.